मी संतोष गणपत धुमाळ. आज ही प्रेस कॉन्फरन्स घ्यायची कारण असं की आमच्या अकोल्यातली दिव्यांग संघटनेचे काही ज्या अधिकार आहेत ते एक वेळेवर कधी भेटत पण नाही आहे आणि त्याला नेहमी आम्ही झटत असतो, नेहमी मोर्चे काढत असतो. आणि ह्या ऑलरेडी आम्ही दिव्यांग असल्या कारणाने मोर्चे काढणं, प्रत्येक वेळेस येणं, दिव्यांगांना चालता येत नाही, ह्या अशा काही प्रॉब्लेममुळे आम्ही आज वैभवभाऊंना जाहीर पाठिंबा देतो आहे आणि आमच्या दिव्यांग वतीने त्यांना विजयी करा हे घोषित करतो आहे.
नमस्कार, अमर मुरुमकर, प्रहार जिल्हा उपाध्यक्ष. akole तालुक्यामध्ये दिव्यांगांसाठी गेले 5 ते 7 वर्ष आम्ही झगडतोय, दिव्यांगांना न्याय मिळावा यासाठी प्रयत्न करतोय. त्यासाठी आम्ही वेळोवेळी माजी आमदारांना सुद्धा आणि आता वैभवरावांशी आम्ही चर्चा केली. माजी आमदारांशी आम्ही दिव्यांग निधी संदर्भामध्ये वेळोवेळी मागणी केली. 5 वर्षामध्ये जो 5% निधी असतो आमचा आमदार निधी, त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांच्याशी मागणी केली. त्यासाठी आम्हाला उपोषणाला बसावं लागलं, पण उपोषणाला बसूनही आम्हाला पाहिजे तशी दखल आमची घेतली गेली नाही. त्याचबरोबर दिव्यांगांसाठी आम्ही दिव्यांग भवनची मागणी गेल्या 5 वर्षामध्ये आमदार महोदयांकडे करत होतो. त्याचबरोबर दिव्यांगांसाठी वसतिगृह आणि शाळा ही आमची प्रमुख मागणी होती, ती सुद्धा आम्हाला 5 वर्षामध्ये आम्ही मागणी करून आम्हाला भेटली नाही. आणि त्यानंतर आज आम्ही वैभवरावांशी चर्चा केली, त्यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली आणि सकारात्मक चर्चेने त्यांनी ताबडतोब ह्या सर्व गोष्टी देण्याचं आम्हाला कटिबद्ध असल्याचं सांगितलं. त्यामुळं तमाम दिव्यांग बांधवांना आम्ही जाहीर आवाहन करतोय की अकोलेकरांनी वैभवरावांना प्रचंड मताने विजयी करावं आणि आपल्या ज्या दिव्यांगांच्या ज्या यातना आहेत, ज्या गोष्टी आहे गरजेच्या, संजय गांधी निराधार योजना, जी योजना आज बंद पडलेली आहे गेल्या 3 ते 4 महिन्या 5 महिन्यापासून दिव्यांगांना दिव्यांगांचा निधी भेटत नाहीये. जो त्यांच्या हक्काचा पगार आहे तो वळवला गेलेला आहे लाडकी बहीण योजनेमध्ये. आता त्या लाडकी बहीण योजनेशी मला काही घेणं नाही, पण माझ्या दिव्यांगाचा निधी मला भेटला गेला पाहिजे, तो तुम्ही कशी तरतूद करायची हे ते सरकारचं आणि विद्यमान आमदारांचं धोरण आहे, ते आम्हाला भेटावं. या सर्व मागण्यांसाठी आज आम्ही जाहीर पाठिंबा वैभवरावांना देत आहोत.
मी पुष्पा विलास दळवी, तालुका अकोलेमधून बोलते. माझं असं एकच म्हणणं आहे की आम्ही वारंवार माजी आमदार यांना आम्ही वारंवार इंटिमेशन देऊन आमच्या कोणत्याही स्कीमा लागू केल्या नाही. आम्हाला झटून झटून अपंगांना खूप वेदना झाल्या. आम्हाला चार बारे रांगेत उभं राहावं लागतं, पण आमची कुणी दखल घेत नाही आहे. पण जसं आम्हाला भाऊंनी सांगितलं की तुमच्या कोणत्याही अडचणी असू द्या तरी आम्ही तुम्हाला साथ देऊ. ते पदावर नसताना तरी आम्हाला त्यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही तुम्हाला साथ देऊ. आणि माझं एकच म्हणणं आहे की भाऊंला आम्ही रिक्षामध्ये बसून त्यांना वोट देण्याचा आम्ही प्रयत्न करू 100%. आमची एवढी मागणी म्हणजे सॉरी एवढं माझं म्हणणं आहे. आणि आमची दिव्यांग संघटना ही पूर्णपणे भाऊंच्या पाठीमागे आहेत. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
विधानसभा निवडणूक 2024 येत्या 20 तारखेला मतदान होणार आहे. आदरणीय वैभवरावजी पिचड साहेब अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. गेली 15 दिवसामध्ये अनेक संघटनांनी आणि अनेक हितचिंतकांनी त्यांना पाठिंबा दिला आहे. वाढता पाठिंबा हा खऱ्या अर्थानं आदरणीय वैभवरावांच्या विजयाची नांदी आहे. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं, आमचे दिव्यांग बांधव या ठिकाणी आले की त्यांनीसुद्धा अतिशय मनाचा मोठेपणा दाखवून या तालुक्याचा लोकप्रतिनिधी कसा असावा, तो लोकांच्या प्रश्नाची जाण ठेवणारा, लोकांच्या सुखादुःखात सहभागी होणारा आणि नेहमी आपल्या सगळ्या प्रश्नांबरोबर राहणारा लोकप्रतिनिधी असावा, अशी रास्त अपेक्षा आमच्या दिव्यांग बांधवांनी व्यक्त केली. जरूर आपण सर्वांनी पाठिंबा दिला त्याबद्दल आमच्या दिव्यांग बांधवांचे मनपूर्वक आभार मानतो आणि भविष्यामध्ये आदरणीय वैभवरावांच्या वतीनं आपल्याला एकच शब्द देतो की तुम्ही आम्ही खऱ्या अर्थानं अतिशय वाईट काळामध्ये आदरणीय वैभवरावांच्या पाठीमागं उभे राहिलात. वाईट काळामध्ये जो मदत करतो, जो मदतीला धावून येतो, तो खरा मित्र म्हणून तुमचा मान सन्मान हा शेवटपर्यंत आम्ही सगळेजण जपू. तुमच्या हिताला कुठेही बाधा येऊ देणार नाही असं कृत्य आदरणीय वैभवरावांकडून आणि आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याकडून होणार नाही. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करून माझे दोन शब्द संपवतो.